महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
पत्रकार श्रीधर वाळवंटे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांचा जन्मदिवस विविध ठिकाणी साजरा करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. श्रीधर वाळवंटे यांचे गेले कित्येक वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी आणि आपल्या निर्भीड पत्रकारितेच्या माध्यमातून शोषित पीडित शेतकरी वर्ग यांना न्याय मिळवून देण्याचं काम ते सतत करत असतात. श्रीधर वाळवंटे यांचा स्वभाव अत्यंत संयमी, शांत, हसतमुख चेहरा, त्याच्यामुळं ते सर्वांचेच लाडके वाळवंटे मामा. त्यांच्यावर त्यांच्या जन्मदिनानिमित्त फेसबुक, व्हॉट्सअप, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तहसील येथील आंबेडकरी चळवळीच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळी माजी नगरसेवक तथा आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते राजकुमार एंगडे, प्राध्यापक सुभाष म्हस्के, आनंद करवंदे, बाळासाहेब आटकोरे, अरविंद कठाळे यांच्यासह अनेक आंबेडकरी चळवळीतील नेते उपस्थित होते. शिवसेना तालुका अध्यक्ष राजूदादा चापके यांच्या वतीनं संपर्क कार्यालय येथे श्रीधर वाळवंटे यांचा सत्कार करून जन्मदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र अर्बन बँकेचे सर्वेसर्वा रवी भुसावळे यांच्या वतीनं श्रीधर वाळवंटे यांचा सत्कार करून त्यांना पुढील शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळेस सर्व बँकेचा स्टाफ, पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.